नमो नारायणा, नमो नारायणा. मी कोणताही मॅसेज दिला किंवा संदेश दिला तर मी त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे की आत्मचिंतन. आत्मचिंतनाचा अर्थ काय होतो हे पहिले लक्षात घ्या. आत्मचिंतनाचा अर्थ काय होतो ते माझं आत्मचिंतन आहे. मी सगळ्यांना सांगितलेलं नाही असं करा म्हणून. तुम्ही लागली स्वतंत्र राष्ट्र होऊ नका. पहिली गोष्ट, 8 उत्सव वाडीचे आहेत. 8 उत्सवांना वाडीत एकत्र यायचं आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला पादुका वाडीत यायला पाहिजेत, असा आपला नियम आहे. आता तुम्ही तुमचं मनाने जर संदेशाचा अर्थ असा काढला असेल तर मी त्यावेळा खांदे उडवले. ते मी सांगितलं तर 13-13 पादुका प्रत्येक विभागात आहेत. मी असं सांगितलेलं नाही आहे की तुम्ही तुमच्या इथं साजरं करा म्हणून. लागलीच तुम्ही त्याचा वेगळा अर्थ काढू नका, म्हणजेच तुमचा अभ्यास नाही आहे. कोणत्याही संदेशावर दोन दोनदा अभ्यास करा. मी चिंतन करतोय, तुमच्या माझ्यात फरक काय तो जरा शोधा आणि मग बडबडा. जळगावनी लागली डिक्लेअर केलं, पण एक सांगतो, समर्थवाडीचा कोजागिरी पौर्णिमा हा कार्यक्रम नाहीच आहे. 8 उत्सवापैकी कोजागिरी पौर्णिमा समर्थवाडीत नाहीच होत, कधीच करत नाही आपण. मला हौस होती, मी करत होतो त्यावेळेला. आता प्रश्न आहे की पादुका आहेत आणि पादुकांची पूजा पौर्णिमेला आहे आणि मी उपासना ती सांगितली आहे, कारण कोजागिरी ती विचारायला येते महालक्ष्मी, रात्रभर जागं कोण आहे. आता जर मी असं म्हणलं की तुम्ही संध्याकाळी 6पासून सकाळी 6पर्यंत जागे राहणार का, तर नाही. माझं चॅलेंज आहे, मी सांगितले 70% लोक यात भाग घेणार नाही. तुम्ही कुठल्या बेसवर सद्गुरूंचं नाव घेताय, सद्गुरूंनी सांगितलं म्हणून? माझंच ऑब्जेक्शन आहे. माझा संदेश पुन्हा पुन्हा वाचा, अभ्यासपूर्ण वाचा आणि खरे जर स्वामी भक्त अक्कलकोटचे असाल तर अक्कलकोटच्या बाळप्पांसारखं वागा. पळवाटा काढू नका सुंदराबाईसारख्या, चोळप्पासारख्या. समजलं? मला नाही आवडले हे असं. कुणी आपल्या मनाने काही करावं. कोजागिरी पौर्णिमा मी कशी सांगितली आहे? 13 पादुकांची 13 सहकुटुंब आणि तिथले सगळे स्थानिक लोक संध्याकाळी 6पासून सकाळी 6पर्यंत प्रत्येक 4 तासाला मुलं मुलं, नंतर तरुण मुलं, नंतर कुटुंब वत्सल आणि मग आध्यात्मिक, असे बसणार का तुम्ही 12 तास? 12 वर्षाची उपासना 12 तासात करणार का सगळे? याची संख्या एवढी होणार आहे का? तुम्हाला गॅरंटी का लोक एवढे सगळे येतील म्हणून? उगीच कशाला मिजास मारताय आणि सद्गुरूंच्या नावावर खपवताय?
लागली आदेश काढून मोकळे जळगावकर, लागली ह्याचे पुण्याचे दत्ताश्रम, पुण्याचे दत्ताश्रम आधी एकत्र तरी या, पुण्यातले लोक तरी एकत्र या. तुम्ही कोणी एकत्र येत नाही म्हणून तुम्हाला उपासना दिली आहे, समजलं? त्यामुळे समर्थवाडीच्या कोणाही लोकांना वाईट वाटायला नको. हा काही समर्थवाडीचा उत्सव नाही आहे, पण एक नक्की आहे की पादुका तुम्ही घेऊन गेलेल्या आहेत, पौर्णिमाला तुम्हाला पादुका वाडीत आणल्या पाहिजे प्रत्येक पौर्णिमेला. नमो नारायणा, नमो नारायणा. याच्यापुढं मी कधीही तुम्हाला आता याच्यापुढचं कुठलाही मॅसेज, कुठलंही ज्ञान देत बसणार नाही. माझा फोन बंद असेल.